पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat. Shivbhim मिठाई मावा खवा व ट्रान्सपोर्ट चालक मालक व्यापारी कामगार संघटनेच्या वतीने अन्न प्रशासन कोकण विभागीय नवनियुक्त सहआयुक्त श्रीकांत करकाळे यांनी पदभार स्वीकारल्यानं त्यांचं स्वागत करण्यात आलंय. तेव्हा संघटना सचिव जयदीप सानप यांनी त्यांना भारतीय संविधान प्रत भेट दिली आहे. तर अध्यक्ष सागर पागरे यांनी शाल पुष्पगुच्छ देऊन स्वागत सत्कार केला. संघटना संस्थापक शिवसेना कल्याण मुरबाड जिल्हाप्रमुख अरविंद मोरे हे बाहेरगावी असल्यानं त्यांनी फोनवरून शुभेच्छा दिल्यात. सत्कार करताना व्यापारी व संघटना उपाध्यक्ष पुरुषोत्तम खंडेलवाल, सहसचिव रामदुलारे सिंग, खजिनदार केशव सिंग, सदस्य राजा जाधव, विनोद चिंपी, अस्लम शेख उपस्थित होते. यावेळी संघटना व्यापारी यांना व्यवसाय करताना येणाऱ्या समस्यांबाबत सचिव जयदीप सानप यांनी लेखी व तोंडी निवेदन दिलं. कारवाई दरम्यान जप्त केलेले नमुने अहवाल लवकरात लवकर मिळावे, कोल्ड स्टोअर खर्चाबाबत ठोस निर्णय घ्यावा, जप्त असलेला साठा नमुना अहवाल त्वरित मिळावा जेणेकरून खर्च कमी येतो, साठा अपात्र असल्यास त्वरित नष्ट व इतर कारवाई त्वरित व्हावी. पोलीस विभागास वरिष्ठ पातळीवर अन्न सुरक्षा व मानके कायदा 2006 नियम व नियमन 2011 बाबत जनजागृती करून मार्गदर्शन होणं खूप गरजेचं आहे आदी विषयांवर संघटनेच्या वतीने लेखी व तोंडी निवेदन देण्यात आलं. यावर वरिष्ठ पातळीवर चर्चा करून पत्रव्यवहार करू आणि लवकरात लवकर समस्या सोडवू असं आश्वासन सहआयुक्तांनी दिलंय. तसेच संघटनेने देखील कायद्याचे नियमाचे पालन करावे, बनावटी भेसळ आढळल्यास संपर्क व तक्रार करावी अशा सूचना दिल्यात. ठाणे कार्यालय येथे सहाय्यक आयुक्त व्यंकटेश चव्हाण, अरविंद खडके, अन्न सुरक्षा अधिकावनरे, राजेंद्र कर्डक वसावे यांनी व्यापारी यांना मार्गदर्शन व सूचना दिल्या असल्याची माहिती सचिव जयदीप सानप यांनी दिली आहे.